नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील नव्याण्णव्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नावांचा अर्थ आपण समजून घेऊया. या श्लोकात नऊशे तेवीस ते नऊशे एकतीस एकूण नऊ नावं आहेत. उत्तारणो दुष्कृतिः पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरः रक्षणः संतो जीवनः पर्यवस्थितः. या श्लोकातलं पहिलं नाव उत्तारणः. उत्तारण म्हणजे तारून नेणारा, संसार सागरातून तारून नेणारा. तारण म्हणजे बुडत्याला वाचवणारा आणि उत्तारण म्हणजे पहिलं तीरावर पोचवणारा. तर परमात्मा हा उत्तारण आहे, म्हणजे तो जीवाला भवनदीच्या पार नेतो. दुसरं नाव दुष्कृतिहा. दुष्कृतीम हंती इति दुष्कृतिहा, जो दुष्कर्मांचे हनन करतो, पाप नाहीसे करणारा किंवा पापी लोकांचा नाश करणारा. कितीही मोठी पापे हातून घडली तरी त्याला शरण जाऊन अनन्य भावनेने त्याची भक्ती केली तर भगवंत त्या भक्ताचा उद्धार करतात. जसं वाल्याचा वाल्मिकी ऋषी झाला. हा दुष्कृती हा या नावाचा अर्थ. तिसरं नाव पुण्यः. पुण्य म्हणजे पुण्यस्वरूप पवित्र. पवित्राणाम पवित्रम यो मंगलानांच मंगलम असे नाम महात्म्यात परमात्म्याचे वर्णन आहे. परमात्मा स्वतः पुण्यस्वरूप असल्याने शरणागताचे पाप नाहीसे करून तो त्याला पुण्यवान बनवतो. चौथं नाव दुःस्वप्ननाशनः. दुःस्वप्नं नाशयति इति दुःस्वप्ननाशनः. वाईट स्वप्नांचा नाश करणारा तो दुःस्वप्ननाशन. त्याचे नाव घेतल्याने, त्याचे चिंतन केल्याने वाईट स्वप्न पडत नाहीत किंवा अशुभ स्वप्नांचे परिणाम नाहीसे होतात. मनात वाईट विचार येत नाहीत. भासमान जग हे नाशवंत आहे आणि परमात्म तत्व हेच अंतिम सत्य आहे याचे एकदा ज्ञान झाले की दुःस्वप्नांचा नाश आपोआपच होतो. हा दुःस्वप्न नाशन या नावाचा अर्थ.
पाचवं नाव वीर हा. परमात्म्याच्या ज्ञानाने आपले जे बलवान षड्रिपू ते नाहीसे होतात, म्हणून तो वीर हा. किंवा हिरण्याक्ष, हिरण्यकश्यपू, रावण, कुंभकर्ण, कंस इत्यादी वीरांचा नाश करणारा म्हणूनही तो वीर हा. सहावं नाव रक्षण. रक्षण म्हणजे त्रैलोक्याचे रक्षण करणारा, सर्व जीवसृष्टीचा योगक्षेम चालवणारा परमात्मा आहे, म्हणून रक्षण हे त्याचे नाव. सातवं नाव संतः. सत्पुरुष हे ज्याचे स्वरूप आहे म्हणून तो संत. संत म्हणजे सन्मार्गाने जाणारा, धर्माचे रक्षण करणारा. परमात्मा धर्मरक्षक आहे हा संत या नावाचा अर्थ. आठवं नाव जीवनः. जीवन म्हणजे जगण्याची क्रिया, ती ज्याच्यामुळे घडते तो परमात्मा, तो सर्वांना जीवन देतो, चैतन्य देतो, म्हणून जीवन हे नाव. या श्लोकातलं शेवटचं नववं नाव पर्यवस्थितः. पर्यवस्थितः म्हणजे परमात्मा सर्व बाजूंनी स्थित आहे, सगळीकडे भरून राहिलेला आहे, सर्वव्यापी आहे, संपूर्ण विश्वात त्याची सत्ता चालते, हा पर्यवस्थित या नावाचा अर्थ. या भागात नव्याण्णव्या श्लोकातल्या उत्तारण दुष्कृतिः पुण्य दुःस्वप्ननाशन वीरः रक्षण संत जीवन आणि पर्यवस्थित या एकूण नऊ नावांचा अर्थ आपण समजून घेतला.
या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.